कवठेमहांकाळ येथे विशेष सत्संग सोहळा संपन्न. परम आदरणीय प्रचारक प्राध्यापक अरुण भोसलेजी यांचे सेवानिवृत्तीनिमित्त विशेष सत्संग सोहळ्याचे आयोजन. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. कवठेमहांकाळ PVP महाविद्यालयाचे प्राध्यापक व संत निरंकारी मंडळाचे प्रचारक परमपूज्य अरुण भोसलेजी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त विशेष सत्संग सोहळा कवठेमहांकाळ येथील सत्संग भवनमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मंडळाचे प्रचारक वाई साताराहून अविनाश जाधवजी उपस्थित होते. या कार्यक्रमात सेवानिवृत्त प्राध्यापक अरुण भोसलेजी यांचा सत्कार करण्यात आला. सांगली सेक्टरमधून आलेल्या अनेक महात्मे यांनी सद्गुरू कृपेने सुंदर विचार आणि गीते सादर केली. निरंकारी मंडळाचे गीतकार राजेंद्र क्षीरसागर यांनी तयार केलेली सुंदर रचना आपल्या गीतातून सादर केली. विशेष सत्संग सोहळ्यामधील विचारांचा लाभ घेण्यासाठी शेकडो पुरुष महात्मा व बहिणजी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेक्टर संयोजक जालिंदर जाधवजी यांनी केले. सत्संग सोहळ्यासाठी सांगली सेक्टरमधील सर्व ब्रँचचे मुख्य अधिकारी उपस्थित होते. पाहूया स्टेजवरून बोलताना अविनाश जाधवजी म्हणाले.
वर्षाचा तरुण अशा दुपारच्या टायमिंगला मस्तपैकी झाडाखाली झोपला होता. सात संगीत गावातला एक प्रतिष्ठित व्यक्ती त्या रस्त्याने चालला होता, मोठा सावकार होता. त्याने ते बघितलं. संत त्या तरुणाकडे गेला. अरे म्हटलं काय करतोयस? म्हटलं काय झालं? अरे म्हटलं तुला काय लाज शरम वाटते का नाही? अहो म्हटलं काय झालं? अरे म्हटलं ऐन तरुणातला तू तरुण, ऐन गद्य पंचवीशीतला तू तरुण, अशा वयामध्ये मग कष्ट करायचं राहिलं, मेहनत करायची राहिली, काहीतरी काबाड कष्ट करायचं राहिलं आणि खुशाल झाडाखाली झोपा काढतोयस, आराम करतोयस. तो तरुण पण काही साधा नव्हता, तो पण खट्याळ होता. प्रेमाने बोला. त्या तरुणाने म्हटलं, महाराज तुम्ही म्हणताय ते आम्हाला पटतंय की कष्ट केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, पण मला एक प्रश्न निर्माण झालाय. म्हटले काय? म्हटले कष्ट केलं, मेहनत केली तर काय होईल? सावकार म्हटलं अरे काय होईल म्हणजे, तुझी एवढी चांगली जमीन आहे काळी, चांगलं पाणी संतजनानो, चांगलं कष्ट कर, शेतामध्ये मेहनत कर, चांगलं पीक येईल. तरुण म्हटला पीक आल्यावर काय होईल? सावकार म्हटला अरे पीक आल्यावर काय होईल म्हणजे, आता सरकार संतजनानो चांगला भाव पिकाला देते, चांगलं पीक काढ, चांगला भाव मिळेल, चांगले पैसे तुला मिळतील. तरुण म्हटला पैसे आल्यावर काय होईल? सावकार म्हटला अरे पैसे आल्यावर गावामध्ये कधी 2-3 गुंठा जागा बघ, चांगली जागा बघ आणि चांगलं टुमदार घर बांध. तरुण म्हटला घर बांधल्यावर काय होईल? सावकार म्हटला अरे एवढं मोठं घर बांध, बंगला बांध, गावातल्या लोकांमध्ये चर्चा होईल, तरुण मेहनती आहे, उमेदी आहे, एखादी गोरी गोमटी मुलगी बघतील, तुझं लगीन लावून देतील. तरुण म्हटला लगीन झाल्यावर काय होईल?
सावकार म्हटला, तर हे पण तुला मी सांगायचं का? प्रेमाने बोला. अरे सावकार म्हटला, अरे लगीन झाल्यावर तुला सुंदर सुंदर गोरी गोमटी मुलं होतील. तरुण म्हटला, मुलं झाल्यावर काय होईल? संत सावकार म्हटला, अरे मुलं झाल्यावर चांगल्या शाळेमध्ये टाक, CBSE pattern, English medium pattern, चांगल्या शाळेमध्ये टाक, त्यांना चांगलं शिक्षण दे, ते शिक्षण घेतील, स्वतःच्या पायावरती उभे राहतील. म्हटले, स्वतःच्या पायावरती उभे राहिल्यावर काय होईल? अरे सावकार म्हटला, अरे तुझी संतजन सगळी जबाबदारी मुलं घेतील, तुला रिटायर करून टाकतील. रिटायर झाल्यावर काय होईल? सावकार म्हटला, अरे रिटायर झाल्यावर तुला मस्तपैकी आराम करता येईल. तरुण म्हटला, मग मी आता काय करतोय? एवढं सगळं चक्र फिरून मला जर का आरामच करायचा आहे तर मी आता काय करतोय? पण साधसंगजी साधू संत समजावतायत, रिटायर झाल्यावर आराम नाही करायचा आहे. आराम हराम. प्रेमाने बोला. कुठे बसले भोसले सर? रिटायर झाल्यावर आराम करायचा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.